खुले जिल्हा कारागृह पैठण येथे आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिन साजरा. दिनांक दहा डिसेंबर रोजी खुले जिल्हा कारागृह पैठण वर्ग एक येथे बंदी बांधवांसोबत आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण व महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोग मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने बंद्यांचे मानवी हक्क आणि संरक्षण या विषयावर कायदेशीर जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मानवी हक्क दिवस दरवर्षी दहा डिसेंबर रोजी साजरा केला जातो, ज्या दिवशी एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये संयुक्त राष्ट्रांनी मानवी हक्कांची सार्वत्रिक घोषणा स्वीकारली आणि हा दिवस जगभरातील प्रत्येक व्यक्तीच्या मूलभूत हक्काबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी साजरा केला जातो. खुले कारागृह पैठण येथे आलेल्या मान्यवर तालुका विधी सेवा समिती तथा जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय पैठण यांच्यामार्फत advocate Dhananjay Mane, Shakeel Shaikh, advocate M A Sayyad, advocate Kalyan Bafar, advocate Waghchaure व वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप जाधव यांनी कारागृहातील बंद्यांना मानवी हक्क व आयोग या विषयावर माहिती देऊन मोलाचे कार्य केले. सर्व अधिकार भारतीय राज्यघटनेच्या भाग क्रमांक तीनमध्ये मूलभूत अधिकारांच्या नावाखाली आहेत आणि जे या अधिकारांचे उल्लंघन करतात त्यांना न्यायालयाकडून शिक्षा केली जाते. मानवी हक्कांमध्ये आरोग्य, आर्थिक, सामाजिक आणि शिक्षण यांचाही समावेश होतो. मानवाधिकार हे असे मूलभूत नैसर्गिक हक्क आहेत ज्यापासून वंश, जात, राष्ट्रीयत्व, धर्म, लिंग इत्यादीच्या आधारावर मानवाला वंचित ठेवता येत नाही किंवा अत्याचार केले जाऊ शकत नाहीत. या कार्यक्रमाप्रसंगी खुले जिल्हा कारागृहाचे अधीक्षक बाळ राजेंद्र निमगडे, वरिष्ठ तुरुंग अधिकारी दीपक भोसले, तुरुंगाधिकारी बालाजी शिंगाडे, तुरुंगाधिकारी श्रेणी दोन सुभाष खांडे, सुभेदार, कारागृहातील इतर कर्मचारी, अधिकारी आणि बंदी माधव बंदी बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.